प्रश्न असा होता आपला की खालीलपैकी कोणता जो प्रदेश आहे तो पूर्व विदर्भ ओळखला जास का नाही? भारतना, सॉरी, महाराष्ट्रना दोन विभाग पडतस, एक राजकीय आणि एक प्रादेशिक. ठीक, आणि प्रशासकीय वेगळा. तुमले सगळ्या गोष्टी सांगस मी. महाराष्ट्रमा कितला जिल्हा आहेत?
छत्तीस.
छत्तीस, ठीक आहे. त्यांना डिवायडेशन काही बराच भागमा होतस. त्यांना आरो प्रादेशिक विभाग आहेत महाराष्ट्रमा. देखा, हा म्हटला जास पूर्व विदर्भ, म्हणजे विदर्भ म्हटला जास. हा आपला खानदेश, जय खानदेश. ठीक. हा होना तुम्हाला कोकण, हा होना तुम्हाला मराठवाडा. ठीक, या पार्ट आहेत महाराष्ट्रना, लक्षात ठेवा ना. मग त्यांना कितला जिल्हा येतस, काय येतस, हा डिपेंड नाही करत. मग त्यांना जो विदर्भ आहे तो तलावांचा प्रदेश म्हणून ओळखला जास. तर हा शिकत असताना ज्या पोलीस भरती करतस ना पोरं, त्या पोरसने काय करायला पाहिजे, एक मॅप जो रास, नकाशा, त्या भरायला पाहिजेत. का जेवढा जिल्हा आहेत छत्तीस ना छत्तीस पुरा भरा नक्की प्रयत्न करा ना. ठीक, त्यांना असं डिवायडेशन करा ना प्रत्येक पार्टनं. फॉर एक्झाम्पल म्हणजे का, आता हा तुम्हाला खानदेश ना, खानदेशमा कितला कितला जिल्हा आहेत?
जळगाव, धुळा, नंदुरबार.
जळगाव, धुळे, नंदुरबार. ठीक. हा कोकण, कोकणमा कितला जिल्हा आहेत मी सांगस. ओके. पालघर की जो ठाणामधून डिवाइड व्हायले दोन ऑगस्ट दोन हजार चौदामा, त्यांना खाली तुम्हाला मुंबई ना दोन पार्ट आहेत, एक मुंबई नगर, मुंबई शहर, मुंबई नगर आणि मुंबई शहर. तुम्हाला खाली ना रायगड, त्याला कधी काळी अलिबाग म्हटलं जाय. ठीक. त्यांना खाली ना तुम्हाला रत्नागिरी, खाली ना सिंधुदुर्ग. ठीक. या जाय कोकण. ठीक. कोकण करत असताना तुम्ही इकडून आता उत्तर महाराष्ट्र. कोणता महाराष्ट्र? उत्तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक आणि नवीन नाव पडेल आहे अहिल्यानगर, उत्तर महाराष्ट्रमा आहे. ठीक. आता मराठवाडामध्ये उन्हात इकडे कुठे मराठवाडामा त्यांना हेड ऑफिस आहे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. ओके. मग ते ना मग तुम्हाला त्या जिल्हा आहेत, तर जिल्हा देखा ना. आता तुम्हाला आठवणार जालना, संभाजीनगर, बीड, धाराशिव, तुम्हाला खाली होणार परभणी, हिंगोली, या पार्ट उन्हात. हा जा तुम्हाला मराठवाडा, तेना पुढे लागस विदर्भ, जो की हा आहे. काय आहे? विदर्भ. विदर्भामध्ये काय? विदर्भाना हेड ऑफिस तुम्हाला नागपूर. काय हो ना? नागपूर ना या साईडले वर्धा, या साईडले गोंदिया, भंडारा, गडचिरोली, हा तुम्हाला अकोला होना, अमरावतीकडे होना, हा तुम्हाला होना चंद्रपूर, हा होना यवतमाळ, खाली होना नांदेड. सांगाना तात्पर्य मंडळी, अभ्यास करत असताना मॅप रिडिंग बेस्ट करा. मॅप रिडिंग बेस्ट करत असताना, मॅप रिडिंग करत असताना तुमनं कॉन्सन्ट्रेशन कुठे असलं पाहिजे? मॅपवर असलं पाहिजे. तेव्हाच कुठे तुमनं स्टडी काउंट होणार आहे. ठीक, समजा ना? आता ह्याच आहेत.